श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
हम्म. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व कार्याच्या आरंभी गजाननाचं स्मरण करून कार्यसिद्धीची वाट सोपी केली जाते. आपण आता आपल्या मूळ विषयाकडे वळणार आहोत. सर्वतोभद्र चक्र आणि सूक्ष्मांश यांचं काही जवळचं नातं आहे.
नक्षत्राच्या चार चरणाचा प्रत्येक ग्रहावर सूक्ष्मतर सूक्ष्म खोल असा परिणाम होत असतो. चारी चरण नक्षत्राचे हे वेगवेगळ्या ग्रहांच्या स्वामित्वाखाली येतात आणि मग ज्या पूर्ण एका नक्षत्राच्या पेक्षाही ज्या नक्षत्राच्या एका चरणामध्येच आपला जन्म होतो, कित्येकदा आपल्याला जोड चरण मिळते आणि चार चरणापैकी दुसरं तिसरं एकत्र असा जन्म होतो. त्यामुळे म्हणजे कुठलंही पण चरण अशा प्रकारे कुठल्याही अ ग्रहांचा असो, परंतु त्याचं कॉम्बिनेशन जन्मतः जो लग्नबिंदू प्राप्त होतो त्यानुसार होत असतं किंवा विशिष्ट तीन अंश वीस या नक्षत्राच्या एका चरणामध्ये तो लग्नबिंदू सामावलेला असतो आणि त्यामुळं आपल्याला या लग्नबिंदूचा आणि इतर सगळ्या ग्रहांच्या भ्रमण कक्षेचा एक ताळमेळ गोचर पद्धतीनं आपण जेव्हा या कुंडलीचं परीक्षण करतो तेव्हा तो घालावा लागतो आणि त्यावेळेला आपल्याला खऱ्या अर्थाने उपयोग होतो तो या सूक्ष्मांशाचा. कारण गोचर ग्रह नेमका कोणत्या अंशामधून, कोणत्या नक्षत्राच्या कोणत्या चरणामधून आणि त्या चरणाच्या किती अंश कला विकलामधून भ्रमण करीत आहे हे जर आपण काढलं तर आपल्याला अचूक फलादेशाची सुंदर किल्ली प्राप्त होते आणि आपल्या म्हणण्याला एक प्रकारे वजन प्राप्त होते. त्यासाठी कुंडलीतील प्रत्येक भाव आणि प्रत्येक ग्रह, प्रत्येक ग्रह आणि प्रत्येक प्रत्येक वेळेला येणारा लग्नबिंदू यांचा एक सुसंवाद साधावा लागतो. आणि लग्नबिंदू हा ज्या नवमांशामध्ये पदार्पण करतो, मग लग्न धनुचा असेल आणि लग्नबिंदू कुंभेचा येऊ शकतो, मेषेचा येऊ शकतो. नो लिमिट अँड नो त्याला कसल्याही प्रकारचं बंधन.
ज्या नक्षत्राची तीन अंश वीस कला ही खिडकी या ग्रहाला प्राप्त झालेली आहे त्याच खिडकीतून आपण इतर संपूर्ण ग्रहगोलाचं निरीक्षण नाही करू शकत. तर हा लग्नबिंदूला मिळालेला तीन अंश वीस कलाच्या एका प्रकारच्या विस्ताराचा भाग हा लग्नबिंदू त्याचे फ्रॅक्शन मध्ये जेव्हा विभाजन करून वेगवेगळ्या वर्गकुंडलीमध्ये पदार्पण करतो तेव्हा आपल्याला इतर सर्व ग्रहांचंही असंच विश्लेषण करून आपल्याला त्या वर्गकुंडलीमध्ये यांचं स्थान निश्चित करावं लागतं. इथे गणिताचा भाग जास्त आहे, अभ्यासाचा किंवा समजून घेण्याचा भाग हा नितांत सोजवळ आहे. आणि त्यामुळे आपण बघतो की जेव्हा जेव्हा आपल्याला दुःखाची वाव वावटळ ग्रासते किंवा जेव्हा जेव्हा आपण अडचणीच्या भोवऱ्यामध्ये नुसती भ्रमंती करीत असतो तेव्हा तेव्हा आपल्याला ज्योतिषाकडे धाव घेणं अत्यंत महत्वाचं वाटतं. आणि मग आपण ज्योतिषाच्या या कला कौशल्याचं, कसबाचं, अभ्यासाचं, त्याच्या परीक्षणाचं, त्याच्या बहुश्रुततेचं आणि त्याच्या असंख्य अशा प्रकारच्या जुन्या ग्रंथाच्या परिशीलनाचं आणि वाचनाचं एक सारत्वे करून प्रचिती किंवा अनुभव आपण घेत असतो. आणि तो अनुभव, ती प्रचिती म्हणजे खरोखरच मानवाला एका सुखद आनंदाच्या, निरामय निर्भेळ आनंदाच्या उच्च शिखरावर घेऊन जाते. तेव्हा आपल्याला सगळ्यात महत्वाचा असलेला जो बिंदू आहे त्याच्या अगोदर आपण फ्रॅक्शन फ्रॅक्शन विभागातून त्याचे सगळे लग्नबिंदू काढायला हवेत. नवमांशात तो जर मकरेचा आला तर तो द्रैष्कांमध्ये कुंभेचा येऊ शकतो आणि तिथे जर तो कुंभेचा आला तर तुम्ही जेव्हा वृषभ राशीमध्ये पदार्पण कराल तेव्हा तिथे तो आणखी वेगळ्या पद्धतीने अवतरू शकतो. हे अवतार कार्य आहे या लग्नबिंदूचं आणि त्यातून इतर ग्रहांच्या सुख संवेदनाची मोळी बांधली जाते आणि आपल्याला कळतं की माणूस खरोखर खूप खूप छोटा आहे.
पण तरी सुद्धा या लग्नबिंदूच्या मुळे माणूस किती छोटा की मोठा आहे पाहण्यापेक्षा त्याचं कर्तृत्व, त्याची धडाडी, त्याची वृत्ती, त्याची मनोवृत्ती ही जेव्हा आपल्याला समजायला लागते आणि जेव्हा आपण या लग्नबिंदूला अशा रीतीनं फिरवतो तेव्हा तीच बनते त्याची सहसंबंधाची, सहप्रेमाची, सह आपुलकीची, आत्मविश्वासाची, कर्तुम कर्तुम कार्याची कुंडली जी आपण बघितलेली असते तिचाच इथं पुनर्जन्म झालेला असतो. गंमत आहे बघा, ज्या कुंडलीच्या लग्नबिंदूवर आपण आपली ही अवघी फलिताची इमारत उभी करतो त्याच कुंडलीतील त्या एका विशिष्ट ग्रहाची मनस्थिती त्याची कोणत्या नक्षत्रातून होणारी भ्रमंती आहे हे जर आपल्याला लक्षात घेता आलं तर त्या ग्रहाचा त्या ग्रहाच्यावर आधारित असलेल्या इतर काही गोष्टींचा आपल्याला मोकळा श्वास घेऊन अदमाज अंदाज केला जातो. तेव्हा हा अंदाज, ही जी गोष्ट आहे ती अशा प्रकारे या व्यक्तीच्या सुखदुःखाशी इतकी रिलेटेड आहे, एवढी रिलेटेड आहे की नो एक्सक्यूज. आता विशिष्ट अशा प्रकारच्या ग्रहांच्या वाढलेल्या या रंगभूमीनुसार आपल्याला आपल्यातले काही ग्रह ओळखू येण्याचे होतात. उदाहरणार्थ आकाशात चमचम करणारे तारे हे विशिष्ट दिशेला विशिष्ट ऋतूमध्ये कसे सरकलेले आहेत या प्रश्नाचं उत्तर जर अशा ज्ञानी आणि समृद्ध अशा व्यक्तिमत्वाच्या माणसाने आपल्याला या वर्गबिंदूच्या असलेल्या परिस्थितीशी समरस व्हायला सांगितलेलं आहे, ते म्हणजे पराशर मुनी. आणि त्यांच्या या असलेल्या असंख्य शंकांनी डबडबलेल्या अशा प्रकारच्या ज्या काही कुणी कशाही प्रकारची भावना ठेवून या या विभागामध्ये जेव्हा स्पर्श करीत नाही तेव्हा धन कवडी किंवा धन चुंबक न राहता तो एक विशाल वटवृक्ष बनून जातो. ज्ञानाच्या असंख्य फांद्या त्याला फुटलेल्या असतात आणि ज्ञान हे कुठलंच वाईट नसतं, वाईट असतो तो म्हणजे माणूस, चहाड्याखोर आणि अत्यंत दुबळा, अत्यंत कठीण. अशा प्रकारचं हे एक वाङ्मय आपण जेव्हा तपासतो, पाहतो, अनुभवतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की गड्या आपला गाव बरा. म्हणजे आपण आपल्या मूळ कुंडलीवरच जाऊन फलितलं पाहावं. हे इतकं सूक्ष्म, त्याचे पायात पाय, त्याचा गुंतागुंत पाहणंच नको. मूळ कुंडली किंवा जास्तीत जास्त फेक घ्यायची तर नवमांश कुंडली, याशिवाय बघायचंच नाही. याच कुंडल्या ह्या फलिताचा आत्मा आहेत आणि याच कुंडलीला आपण जर दुपारच्या जेवणामध्ये जर आपण काही चमचमीत पदार्थ ठेवले तर आपल्याला ज्याप्रमाणे एक वेगळाच आनंद होतो त्याप्रमाणे इथे या फलितामध्ये, या सूक्ष्मांशामध्ये काही वेगळ्या प्रकारच्या संशोधनाची बहार ठेवली तर श्रोतृवृंदांना सुद्धा विचार करता येईल. उदाहरणार्थ अत्यंत प्रामाणिक कष्टाळू असलेला मुलगा आणि इतर सर्व गोष्टीचा अव्हेर करून फक्त ज्ञान मार्गाकडे वाटचाल करीत असलेली त्याची मनोवृत्ती, हे आपल्याला कुंडलीतून तेव्हा समजतं जेव्हा आपण नवमांशाच्या अंतरंगात प्रवेश करतो. तर त्यासाठी आपल्याला सूक्ष्मांशाचा अभ्यास करता करताच nakshatra, nakshatra चरण आणि नक्षत्राची असलेली क्वालिटी, देण्या घेण्याची मनोवृत्ती आणि त्यांच्यातून उद्भवणाऱ्या अनंत अशा प्रकारच्या किरणांचा मानवी शरीरावर होणारा परिणाम, या सर्वांचा अभ्यास करणं आवश्यक आहे. प्रत्येक नक्षत्राजवळ काही तारे असतात, त्या ताऱ्यांचा परिणामही आपल्यावर होतो आणि अर्थातच सूक्ष्मांशावर होतो.
त्यामुळे नवमांश कुंडलीतूनच आपल्या समोर येणाऱ्या जातकाच्या दुःखाची खरी नस आपल्याला पकडता येते आणि आपण त्यामुळंच त्याच्या या संपूर्ण दुःख महोत्सवाला एक काळा पडदा टाकू शकतो. तर हे जर आपल्याला बघायचं असेल तर ज्या ज्या नक्षत्रातील सूक्ष्मांश आपण बघणार आहोत, उदाहरणार्थ कृत्तिकेचा पहिला चरण आणि कृत्तिकेचा चौथा चरण, हे पुष्करांश झाले, पण प्रत्येक नक्षत्राच्या चारी चरणामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या मनोवृत्तीचे हेलकावे आपल्याला बघता बघताच सूक्ष्मांशाला स्पर्श करायचा आहे. सूक्ष्मांश म्हणजे वेगळ्या धाटणीचं काहीही नाही. एखाद्या मोठ्या असलेल्या कुटुंबामधून एका छोट्या कुटुंबामध्ये आलेला हा नवमांश म्हणजे आपल्या स्वतःच्या भाग्याचा तो परिकल्प आहे. आणि त्यामुळं प्रत्येक कुंडली अभ्यासित असताना त्यातील चार चरण, त्यातील सेन्सिटिव्हिटी आणि त्याची एकमेकामध्ये हातात हात घालून किंवा विरुद्ध दिशेने चालण्याची मनोवृत्ती लक्षात घ्यावी लागेल. आणखी एक गोष्ट जाता जाता मी इथं सांगू शकते, सांगू इच्छिते की भौतिक शास्त्रवादी लोक ग्रहांना निर्जीव समजतात. आम्ही आम्ही भौतिक नाही, परंतु ज्योतिषशास्त्रीय असलेले लोक आम्ही ग्रहांना श्रेष्ठ समजतो. ग्रहांच्या प्रत्येक हालचाली या आमच्या अंतःकरणातल्या संवेदना असतात आणि त्यामुळे आपण त्या दृष्टीनं त्या घराकडे किंवा त्या आ, मोठ्या अशा वक्तव्यातून निर्माण होणाऱ्या परिस्थितीकडे पाहून आपण आपल्या असलेल्या मनोवृत्ती अशा शब्दात ग्रहण करतो आणि त्यालाच आपण नवमांशापासून सुरू होणाऱ्या मनोवृत्तीचा अभ्यास असे म्हणतो. तर आज इतकं पुरे, उद्या आपण याच्या पुढचं बघूया. धन्यवाद.